सध्या सबंध देशाचं लक्ष हरियाणाकडे लागलंय. या राज्यात विधानसभा निवडणुका होणार आहेत. मतदान पाच ऑक्टोबरला होईल तर निकाल आठ ऑक्टोबरला लागेल. हरियाणातील सत्तेची चावी कोणाच्या हाती जाईल हे या निवडणुकीत कळणार आहे. लोकसभेनंतर एखाद्या राज्यात होणारी ही पहिलीच विधानसभा निवडणूक आहे, त्यामुळे ती अतिशय महत्त्वाची आणि चर्चेचा विषय असणारी निवडणूक. या निवडणुकीत हवा कोणाची आहे, कोणाचं पारडं जड आहे याविषयी आपण सविस्तर आढावा घेऊया. हरियाणामध्ये विधानसभेच्या नव्वद जागांचा समावेश आहे. सध्या भारतीय जनता पक्ष हा राज्यातील सर्वात मोठा पक्ष आहे. मागच्या वेळेला भाजपचे चाळीस आमदार निवडून आले होते. जननायक जनता पक्ष आणि सात अपक्ष आमदारांसोबत या पक्षाची राज्यात सत्ता आहे. आता या राज्यात निवडणुकीचं वातावरण चांगलंच तापलंय. सत्ता कायम ठेवण्यासाठी भाजपची धडपड चालू आहे. प्रमुख राजकीय पक्षांमध्ये अंतर्गत असंतोषाची चर्चा जोरात आहे. भारतीय जनता पक्ष म्हणजेच भाजप आणि कॉंग्रेस हे राज्यातील दोन प्रमुख पक्ष असून दोन्ही पक्ष सध्या अंतर्गत कलहामुळे बेजार झालेत. विधानसभा निवडणुकीतील पहिली यादी जाहीर होताच भाजपमध्ये बंडखोरीचं वारं जोरात वाहू लागलं. दुसरीकडे कॉंग्रेसमध्ये देखील नेतृत्वाच्या वर्चस्वासाठी अंतर्गत संघर्ष चालूच आहे. भाजपने हरियाणातील विधानसभा निवडणुकीसाठी पहिली यादी नुकतीच जाहीर केली आणि लगेचच पक्षातील काही असमाधानी नेत्यांनी नाराजी व्यक्त केली. अनेक दावेदारांना तिकीट न मिळाल्यामुळे नाराज नेत्यांनी बंडाचा पवित्रा घेतलाय. तब्बल दोन डझनपेक्षा जास्त भाजप नेत्यांनी आपले राजीनामे सादर केलेत. यामुळे भाजप नेतृत्वासमोर मोठं आव्हान निर्माण झालंय. पक्षाच्या अंतर्गत कलहाने निवडणूक व्यवस्थापनावर परिणाम होण्याची शक्यता आहे. सन दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास आला होता. मात्र सेहेचाळीस जागांसाठी आवश्यक बहुमत मिळवण्यात भाजप थोडासा अपयशी ठरला होता. भाजपने चाळीस जागांवर विजय मिळवला होता आणि हरियाणा लोकहित पक्षाच्या म्हणजे जे जे पीच्या पाठिंब्यामुळे त्यांना सत्ता स्थापन करता आली. परंतु दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपला मोठा फटका बसला. दोन हजार एकोणीसमध्ये दहापैकी पाच जागा कमी झाल्या, ज्यामुळे पक्षाचा ग्राफ कमकुवत झाल्याचं स्पष्ट होत आहे. काँग्रेसमध्येही अंतर्गत कलहाची स्थिती कायम आहे. काँग्रेसमध्ये माजी मुख्यमंत्री भूपेंद्र सिंग हुडा, शैलजा कुमारी आणि इतर प्रमुख नेत्यांमध्ये नेतृत्वासाठी संघर्ष चालू आहे. या अंतर्गत संघर्षाचा फटका काँग्रेसलाही या निवडणुकीत बसू शकतो. पक्षाने अंतर्गत कलह बाहेर येऊ नये यासाठी प्रयत्न केले आहेत, परंतु पक्षातील खदखद काही थांबलेली नाहीये. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला एकतीस जागांवर विजय मिळवता आला होता. काँग्रेसला अपेक्षित यश मिळालं नव्हतं, परंतु यावेळेला पक्ष नेतृत्वाने अंतर्गत कलह कमी करण्यावर लक्ष केंद्रित केलं आहे. हुडा आणि इतर वरिष्ठ नेते यांच्या संघर्षामुळे पक्षाचा आगामी विधानसभा निवडणुकीत फायदा की तोटा होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. हरियाणा विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये कोण बाजी मारणार याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली आहे. भाजपला अंतर्गत बंडखोरी, नाराज नेते आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतील अपयशाचा सामना करावा लागणार आहे. दुसरीकडे काँग्रेसमधील अंतर्गत संघर्ष निवडणुकीत पक्षाला कमकुवत करू शकतो. या सगळ्या विश्लेषणावर तुम्हाला काय वाटतंय? हरियाणा निवडणुकीत कोण बाजी मारणार हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.